मागे आठ दिवसाआधी एक व्हिडिओ घेतला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की हळदीत जैविक खताचा वापर कसा करायचा व जैविक खताचा वापर करणं आवश्यक काय आहे. त्या व्हिडिओमध्ये पी बूस्ट डी एक्स म्हणजे जमिनीतील स्फुरद, ज्याला आपण मराठीमध्ये दाणेदार असे म्हणतो, ते खत आपल्या पिकाला उचलून देण्याचे कार्य करते, त्या जैविक खताची माहिती घेतली होती. त्याला P boost D X, D X म्हणजे डेक्स्ट्रॉस फॉर्ममध्ये असते ते, पावडर फॉर्ममध्ये, त्याला म्हणून डी एक्स म्हणतात. वेगवेगळ्या कंपनीचे आपल्याला लिक्विड फॉर्ममध्ये सुद्धा मिळते किंवा दाणेदार स्वरूपातसुद्धा मिळते. तर आज एका दुसऱ्या प्रोडक्टचा वापर करत आहे. किमतीला अतिशय कमी, एकरी दीडशे ते दोनशे रुपये लागतील आपल्याला प्रति लिटराचं प्रमाण असते. त्याचं नाव आहे N P K liquid bio fertiliser. हे मी इफको कंपनीचे आणले आहे. त्याला तरल कन्सार्टी असे म्हणतात. यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश तिन्ही घटक जैविक स्वरूपामध्ये असतात. हे याचं प्रमाण प्रति एकरला एक लिटर एवढे असते. सव्वा दोन अडीच एकर असल्यामुळे मी स्वस्त असल्यामुळं तीन लिटर आणलेलं आहे इथं. पण आपल्याला जर वापर करायचा असेल तर याचा प्रति एकर एक लिटर या प्रमाणात वापर करावा. यामध्ये ॲझाटोबॅक्टर म्हणजे नत्र मिळवून देणारे घटक, फॉस्फोबॅक्टेरिया म्हणजे दाणेदार मिळवून देणारे घटक आणि पोटॅश सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया म्हणजे आपल्या पिकातील जमिनीतील पिकाला पोटॅश मिळवून देणारे घटक, या तिन्हींचा इथे समावेश असतो. या या औषधाचे प्रमाण प्रति लिटर एका एकराला एक लिटरचं प्रमाण आहे, याचा आपण वापर करू शकतो. जैविक खताचा वापर ही काळाची गरज आहे. जैविक खत म्हणजे काय आधी ते आपण समजून घेऊ. जैविक म्हणजे एक प्रकारे आपण त्याला आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक असं म्हणू शकतो. जसे की ॲलोपॅथी असते त्याला आपण रासायनिक असं संबोधू शकतो. रासायनिक खता औषधीशिवाय शेतीला पर्याय नाही, कारण आपल्या जमिनीला त्याची सवय झाली आहे. पण थोड्या थोड्या प्रमाणात जर आपण जैविक खताचा किंवा जैविक औषधीचा वापर केला त्याचा खूप आपल्याला खूप फायदा मिळू शकतो. एक तर हे आपल्याला परवडाजोगेसुद्धा असतात आणि याचा फायदा असा होतो की जमिनीचा जमिनीचा जो दर्जा आहे तो खालावत नाही. उल याचा फायदा असा होतो की जमीन यामुळे सुपीक बनते. याचा वापर केल्याने आपण रासायनिक खताचा, रासायनिक औषधाचा वापर पण कमी करू शकतो. आता चार महिने पंधरा दिवस झाले हळदीला, आपण पाहू शकतो आपल्या या हळदीच्या प्लॉटवर काही कमतरता जाणवते का कोणाला. फक्त दोन फवारण्या, दोन ड्रिचिंग आणि एक विद्राव्य खताची ड्रिंचिंग झालेली आहे. लोकांच्या चार चार फवारण्या, चार पाच ड्रिंचिंग झाल्या आहेत. मी फक्त बारा एकसष्ट एका या विद्राव्य खताचा इथे वापर केला आतापर्यंत, ते पण ड्रीपच्या साहाय्याने. कंडिशन आपण आता पाहू शकतो.
या प्रकारे हळद आहे. आता हळदीनं शेंगा सोडायला सुद्धा सुरुवात केली आहे. आताच्या शेंगाची साईज एवढी आहे. अजून चार महिन्याचा कालावधी राहिला आहे हळदीला, चार ते पाच महिन्याचा जमिनीमध्ये. एवढी ठोकर शेंग आहे. हिची अजून लांबी आता इथला जस्ट सुरुवात झालेली आहे.
अजून हिला पोचण्यासाठी चार साडेचार महिन्याचा कालावधी आहे. आम्ही मार्चच्या एंडिंगला हळद खतायला सुरुवात करतो. नोव्हेंबर पूर्ण, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे अजून पाच महिन्याचा कालावधी आहे हळदीला वाढण्यासाठी. शेंगला जे फुटवे आहेत, फुटव्याची पण शेंग आणि जो मातृकंद असतो त्याची त्याची शेंग, याच फुटव्याची आणि मातृकंदा दोन्हीची साईज शेंगाची सारखीच येते. कारण या हळदीमध्ये सुरुवातीला जैविकचा वापर केला होता, त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्यामध्ये जैविक बुरशीनाशक, मायक्रोरायझा आणि कीटकनाशक यांचा इथे वापर केला होता. सोबत प्रत्येक खतामध्ये सुद्धा थोड्या कमी जास्त प्रमाणात आपण त्याचा वापर केलेला आहे. त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळत आहे. आपण हळद पाहू शकतो, ही या भागची आहे. मागील दोन तीन दिवसापासून भरपूर प्रमाणात पाऊस होता. आज सकाळपासून पाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळे शेतात यायला जमलं. आता कंद वाढायला सुरुवात झालेली आहे. आपण याच्या आधी जे जे खतं दिले होते त्यातली आपल्या पिकाला पूर्णपणे उचल होत नाही, म्हणून या जीवाणू खताचा वापर करावा. आपण पावडर फॉर्ममधले, डेक्स्ट्रॉस फॉर्ममधले किंवा लिक्विड स्वरूपातले या जीवाणू खताचा आपण वापर करू शकतो. जे आपण आतापर्यंत खतं दिलेले आहेत ते पूर्णपणे उचलून देण्याची ही खतं काम करत असते. त्याचा रिझल्ट खूप चांगला मिळते आपल्याला. आता हे दोन्ही हळदीचे तासं एक होत आहेत. आता उन्हामुळे पानं थोडे सुकल्यासारखे दिसते. सध्या परिस्थितीत एक फवारणी घ्यायची आहे आता, कारण फक्त दोन फवारण्या झाल्या आहेत. प्रिव्हेंटिव्ह म्हणजे रोग नाही म्हणून काही करायची आवश्यकता नाही, पण येऊ नये यासाठी आपल्याला एक फवारणी घेणे आवश्यक आहे. इथं त्या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक वापरायचं आहे. ताकद आणि अवतार या दोन बुरशीनाशकाचा वापर केला होता एकेका फवारणीत. एक फवारणी झाल्यावर जवळजवळ पन्नास ते साठ दिवस कुठली फवारणी घेतली नाही. पहिल्या फवारणीत ताकद या बुरशीनाशकाचा वापर केला होता. त्यात कॅप्टन आणि हेक्झाकोनेझॉल हे दोन घटक असतात. अवतारमध्ये झिनेप आणि हेक्झाकोनेझॉल हे दोन घटक असतात. तर या फवारणीमध्ये आता एक बुरशीनाशक बदलून घ्यायचं आहे. आप मी त्याचे नाव सांगतो. धानुका कंपनीची गोडवा सुपर मिळते किंवा ॲमिस्टर टॉप मिळते. त्यामध्ये ॲझॅक्स्ट्रोबिन आणि डायफिनिकोनेझॉल हे दोन घटक असतात. बूस्टर कंपनीचेच नॅझो सुपर या नावानेसुद्धा मिळते. आपण ते ऑनलाईनसुद्धा फार्मिशन डॉट इन या आपण किंवा या वेबसाईटवरून आपण बोलून घेऊ शकतो. त्याचं प्रमाण प्रति पंधरा लिटर पंपाला पंधरा एम एल आहे. दुसऱ्या कंपनीचे धानुकाचं थोडं अर्धा लिटर महाग पडते आपल्याला. बूस्टर कंपनीच्या जर त्या नॅझो सुपरचा वापर केला तर ते अकराशे वीस रुपयाला अर्धा लिटर मिळते.
त्याचा वापर अवश्य करून पहा. सोबत एक कीटकनाशक ई एम वनचाच वापर करावा, कारण की दुसऱ्या भारीच्या कीटकनाशकाची ज्यात आवश्यकता नाही आहे. हळद वाढल्यामुळे आपण फवारणी करताना आपल्या अंगावर औषध पडते, त्याचा त्रास होऊ शकतो फवारताना. आणि एक मिक्स मायक्रोन्युट्रिएंट, त्यामध्ये zinc, ferrous, calcium, magnesium, boron या सर्वांचा समावेश असतो. असे बूस्टर कंपनीचे परिस्पर्श नावाने मिळते, I S L कंपनीचे आहे किंवा महाधन कंपनीचे, अलग अलग कंपनीचे मिळते. पंधरा ते वीस ग्रॅम प्रतिपंपाला त्याचं प्रमाण असते. यांचा इथे एकत्रित वापर करून घ्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हळदीमध्ये स्टिकर, स्टिकरचा वापर करायचा, सिलिकॉन बेस, म्हणजे ते फक्त चिपकवायचं नाही तर पूर्ण पसरवायचं सुद्धा काम करत असते. आणि आत्ता कंदवाढीला सुरुवात झाली आहे, तर सध्या परिस्थितीमध्ये जर कोणाला जर ड्रिचिंग करायची असेल तर त्या ड्रिचिंगमध्ये आपण झिरो पॉईंट चौतीस प्रति एकर चार ते पाच किलो या विद्राव्य खताचा वापर करू शकतो. प्रति एकर चार किलो सोडल्यानंतर सात ते आठ दिवसानंतर पुन्हा एकदा चार किलो सोडून द्यायचं. पंचवीस किलोची बॅग आपल्याला महाधन कंपनीची बेचाळीसशे ते त्रेचाळीस रुपयापर्यंत मिळून जाईल. महापीठ कंपनीची थोडी महाग जाते, सेहेचाळीसशे ते सत्तेचाळीसशे रुपयापर्यंत. पण या दोन विद्राव्य खताचा वापर करावा. नाही जर मिळाल तर वनिता ॲग्रो कंपनीचीसुद्धा विद्राव्य खत खूप चांगले असते. बूस्टर कंपनीचे मिळाले तर ते पण घेऊ शकतो आपण. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या किमतीत आपल्याला ते अवेलेबल असतात. त्यानंतर हे झिरो पॉईंट चौतीस सोडल्यानंतर जीवाणू खतांचा वापर करायचा प्रति एकर अर्धा kilo P booster D x आणि के लिफ्ट डी एक्स. म्हणजे जमिनीतील झिरो बावन्न चौतीसमध्ये बावन्न टक्के स्फुरद असते आणि चौतीस टक्के पोटॅश असते. हे पोटॅश आणि दाणेदार स्फुरद उचलून देण्यासाठी जीवाणू खताचा वापर करायचा. त्यामध्ये पी बूस्टर डी एक्स म्हणजेच पो फॉस्फरस स्फुरद उचलून देण्याचं काम करते आणि के लिफ्ट डी एक्स हे पोटॅश उचलून देण्याचं काम करते. याच्या मदतीने आपण आपल्या हळदीतील कंदाची साईज खूप मोठ्या प्रमाणात वाढवू शकतो. जर कोणाला काही माहिती आवश्यक असल्यास आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा कंदसडीसाठी काही समस्या असतील, करप्यासाठी जर कोणाला माहिती विचारायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये आपण विचारू शकतो. धन्यवाद.